केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या सरकारने नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मराठीसह एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. मराठीबरोबरच पाली, प्राकृत, आसामी व बंगाली या भाषेंना देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. मोदीजींच्या सरकारने अखेर यावर निर्णय घेतलाय. त्यामुळे मराठी भाषा आता साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. चला तर एका महत्त्वाच्या मुद्द्याची या निमित्ताने चर्चा करूया. अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमकं काय? अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी चार निकष लावले जातात. संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान 1500 ते 2000 वर्ष प्राचीन असावा. या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्त्वाचे आणि मौल्यवान असावे. भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावं. ही कोणत्या भाषेतून उसने घेतलेली नसावी. प्राचीन भाषेचं स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळं असावं. आता पुढचा मुद्दा पाहू. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्याने नेमका काय फायदा होतो? अभिजात भाषेतील स्कॉलरसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येतं. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. 2004मध्ये देशातील तामिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली. तमिळनंतर 2005मध्ये संस्कृत, 2008मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013मध्ये मल्याळम, 2014मध्ये ओडिया भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. त्यानंतर आतापर्यंत सहा भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. त्यात आता आपल्या मराठी भाषेचा देखील समावेश झाला आहे. मराठी माणसासाठी ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट म्हणावी लागेल.